नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत.
हो, निर्विघ्न साधनाचे मूळ हा अभंग आणि त्याचा जो उपलब्ध भावार्थ आहे त्यावर आपण आज चर्चा करू.
बरोबर. म्हणजे यातून आपल्याला साधना, त्याग आणि अम, जीवनाचा अर्थ याबद्दल तुकोबांचे विचार समजून घ्यायचे आहेत.
आणि मुख्य म्हणजे ते जे म्हणतात की सर्वांशी निर्वैर असणं हेच साधनेचं मूळ आहे, हा विचार आपण जरा खोलवर पाहूया.
हो, कारण ते पहिल्याच चरणात म्हणतात, निर्वैर होणे साधनाचे मूळ, येर ते विल्हाळ सांडी मांडी. किती किती थेट आहे हे.
अगदी. म्हणजे मनात कोणाबद्दलही वैर नाही, द्वेष नाही, कटुता नाही. ही पहिली पायरी.
पण मग हे येर ते विल्हाळ सांडी मांडी याचा अर्थ काय? म्हणजे बाकीचे सगळे प्रयत्न मग वाया जातात का?
वाया जातात असं नाही, पण ते गौण ठरतात. विल्हाळ सांडीमांडी म्हणजे वरवरची खटपट, दिखावा.
अच्छा.
जर मनात वैर असेल तर मग बाकीची पूजा अर्चा, कर्मकांड हे सगळं वरवरचं ठरतं. म्हणजे तुकोबा इथे सांगतायत की आंतरिक शांती ही साधनेचा परिणाम नाहीये.
हम्म तर ती सुरुवात आहे, पाया आहे.
अगदी बरोबर, तोच पाया आहे. आणि भावार्थात पण तेच आहे बघा, वैर आणि कर्ज दोन्ही फेडल्याशिवाय जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका नाही.
म्हणजे फक्त पैशाचं कर्ज नाही, तर हे भावनिक कर्ज पण.
हो, हे भावनिक हिशोब चुकते करावे लागतात, मनातली गाठ सोडावी लागते.
आणि हे जसं वैरभावाचं आहे तसंच ढोंगबाजीचं पण आहे. महाराज स्पष्ट म्हणतात, नाही चालोय सोंग संपादनी.
हम्म परमार्थात दिखावा चालत नाही, कारण शेवटी काय खरं आणि काय खोटं हे कळतंच.
निवडे अवसानी शुद्धाशुद्ध.
बरोबर. म्हणजे अंतिम क्षणी परमात्मा सगळं ओळखतोच. आपल्या आत काय आहे ते महत्वाचं, बाहेरचा दिखावा नाही.
म्हणजे आतून प्रामाणिक असणं हेच महत्वाचं.
हम्म
मग याच विचाराला धरून त्याग म्हणजे काय हे पण महाराज सांगतात, आणि तो विचार पण खूप वेगळा आहे.
हो ना, कारण त्याग म्हटलं की आपल्याला वाटतं घरदार सोडणं, वस्तू सोडणं.
हम्म
पण महाराज म्हणतात त्यागा नावं तरी निर्विषय वासना. म्हणजे खरी गोष्ट आहे वासना जाणं, मनातली आसक्ती जाणं.
वस्तूंबद्दलची ओढ संपणं.
अगदी, ती निर्विषय वासना, खरा त्याग.
हा.
पण याचा अर्थ सगळं सोडून पळून जाणं असा नाहीये.
अच्छा.
मग पुढची ओळ आहे कार्या कारणांपुरता विधी. त्याचा काय संबंध?
संबंध आहे, म्हणजे जीवन जगण्यासाठी जे गरजेचं आहे, जे आवश्यक कार्य आहे, तेवढ्यापुरतं विषयांचं सेवन करायचं. पण कसं?
कसं?
तर विधीपूर्वक, म्हणजे नियमाने, गरजेपुरतं आणि मुख्य म्हणजे अलिप्तपणे.
आसक्ती न ठेवता.
ओके, म्हणजे गरजेपुरतं जगायचं, पण त्यात अडकायचं नाही.
हां, पण त्यागाचाच भाग झाला.
बरोबर. अतिरेक टाळणं आणि अनासक्त राहणं हा खरा त्याग. नाहीतर वस्तू दूर केल्या पण मनात तीच ओढ असेल तर तो त्याग नाही.
समजलं. म्हणजे निर्वैरता, मग प्रामाणिकपणा आणि ही खरी अनासक्ती. ह्या सगळ्याचा शेवट काय? म्हणजे ही साधना आपल्याला कुठे घेऊन जाते?
त्याचं उत्तर महाराज शेवटी देतात. तुका म्हणे राहे चिंतनी आवडी.
आवडी.
आवड निर्माण होणं.
हो, भगवंताच्या चिंतनाची, त्याच्या स्मरणाची खरी गोडी लागणं. ती आवड निर्माण झाली की मग येणे नावे जोडी सत्यत्वेंशी. म्हणजे हीच खरी कमाई आहे, सत्याशी जोडलं जाण्याची.
अगदी, हीच खरी आध्यात्मिक संपत्ती, खरी जोडी. बाकीच्या लौकिक गोष्टींपेक्षाही खूप श्रेष्ठ आहे.
आणि ही जोडी एवढी महत्वाची का आहे? कारण आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे.
बरोबर. भावार्थात ते स्पष्ट आहे. कलियुगातलं सत्य म्हणजे हा नरदेह हा खूप दुर्मिळ आहे.
आणि तो जिंकायचा आहे, म्हणजे सार्थकी लावायचा आहे.
हो, याच मार्गाने, निर्वैर होऊन, प्रामाणिक राहून, चिंतनाची आवड लावून. नाहीतर महाराज म्हणतात तसं, बाकीचे प्राणी जसे जन्मतात आणि मरतात, किडामुंगी, कुत्रा घुबड, तैसी परी होईल अवघी, आपली गत पण तशीच होईल.
नाहीतर काय? बापरे, म्हणजे हा जन्म वाया घालवायचा नाही हा संदेश आहे.
अगदी कळकळीचा संदेश आहे.
तर आजच्या आपल्या या बोलण्यातून हे स्पष्ट झालं की तुकाराम महाराजांची शिकवण आतून सुरू होते. मूळ आहे निर्वैरतेत. ढोंग नाही चालत. खरा त्याग म्हणजे वासनामुक्ती आणि अनासक्त कर्म.
आणि या सगळ्याचा शेवटचा टप्पा म्हणजे भगवंताच्या चिंतनाची गोडी लागणं, ज्यातून हा मनुष्य जन्म सार्थकी लागतो.
हम्म. या सगळ्या विचारानंतर एक प्रश्न राहतोच मनात.
काय?
महाराजांनी निर्वैर असण्यावर एवढा भर दिलाय, मग आपण आपल्या रोजच्या आयुष्यात अगदी जिथे आपल्याला जमत नाही, जिथे कठीण वाटतं, अशा लोकांशी जाणीवपूर्वक वैर न ठेवण्याचा प्रयत्न केला तर?
हा, मनातली कटुता काढायचा प्रयत्न केला तर?
तर आपल्या अनुभवांवर, आपल्या आतल्या शांततेवर काय परिणाम होईल?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. खरंच, प्रत्येकाने याचा विचार नक्की करावा.